नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तूळ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. सर्वात प्रथम ग्रहांची स्थिती पाहूयात. राशीस्वामी शुक्र हे 12व्या घरामध्ये आहेत, ते केतूसोबत विराजमान आहेत. तुमच्या 5व्या घरामध्ये शनी आहेत, 6व्या घरामध्ये राहू, 8व्या घरामध्ये गुरु, तर 9व्या घरामध्ये मंगळ आहेत. 11व्या घरामध्ये सूर्यासोबत बुध हे विराजमान आहेत. या महिन्यामध्ये आरोग्य थोडं बिघडलेलं असेल. शुक्र 18 सप्टेंबरनंतर त्यांच्या घरात प्रवेश करतील, त्यामुळे 18 सप्टेंबरच्या आधी आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांचा विचार करता तुमच्या 5व्या घरामध्ये शनी आहेत, त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुमची बुद्धिमत्ता वाढलेली असणार आहे. शनी हे वक्री आहेत, तसंच सूर्य व बुध यांचं 5व्या घरावरती लक्ष आहे, त्यामुळे अभ्यास खूप चांगला आहे. बुध व सूर्य यांची दृष्टी चांगली आहे. बुध व सूर्य यांचा बुधादित्य योग हा तुमच्या राशीसाठी चांगला असणार आहे. प्रेमी जीवनाचा विचार करता तुमच्या 5व्या घरामध्ये शनी आहेत. राशीस्वामी तुमच्या घरात असतात तेव्हा थोडा मानसिक त्रास जाणवतो, डोके शांत राहत नाही, मन विचलित होतं, राग चिडचिडेपणा वाढतो. तेव्हा बोलताना थोडा विचार करा. तुमच्या चुकीच्या बोलण्याने गैरसमज होतील. 15 सप्टेंबरनंतर प्रॉब्लेम मिटतील. 15 सप्टेंबरनंतर तुमचं आयुष्य सुरळीत चालेल. वैवाहिक आयुष्यामध्ये 7वं घर, तिथं मंगळ विराजमान आहेत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचा हट्टी स्वभाव तुम्हाला जाणवेल. तुमच्या जोडीदाराचा काहीतरी फायदा होईल, चांगली बातमी कळेल. ह्या महिन्यामध्ये तुमचं भाग्य खूप चांगलं असणार आहे. तुमचं भाग्यस्थान जिथं मंगळ आहेत ते शुभ आहेत. बुध व सूर्य हे देखील लाभस्थानात आहेत. बुध आणि सूर्य यांचा बुधादित्य योग हा तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. या महिन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना थोडं मार्गदर्शन घ्या. तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये सफलता मिळेल. तुमच्या राशीमध्ये बरेचसे यश मिळवून देणारे योग तुम्हाला येतील. तसेच बिझनेसही या महिन्यामध्ये तुमचा उत्तम असणार आहे. बिझनेसमध्ये सुरुवातीला थोडा खर्च होईल, पण नंतर म्हणजे 17-18 तारखेनंतर बिझनेस उत्तम चालेल. करिअरमध्येही तुम्हाला चांगले योग येतील. ज्या लोकांना नोकरी नाही आहे त्या लोकांना नोकरीच्या संधी मिळतील. नोकरीमध्ये देखील तुम्ही स्वतःचं कर्तृत्व दाखवाल. वयस्कर व्यक्तींना हा आठवडा उत्साही असणार आहे. तुम्हाला कोणतंही काम करायला थकवा जाणवणार नाही. घरात थोडासा खर्च करावा लागेल, पण तुमच्या मुलांकडनं एखादी भेटवस्तू तुम्हाला मिळेल. मित्रमंडळींसोबत फिरायला जाण्याचे योग आहेत. नातेवाईक भेटायला येतील. या महिन्यामध्ये आरोग्य तसं उत्तम असेल, फक्त बाहेरच्या गोष्टी खाणे टाळले पाहिजे, नाहीतर पोटाचे आजार संभवतात. तर हे होतं तूळ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य. जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.